हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही आलो आहे नाशिकच्या गंगा गोदावरी नदीला. सायंकाळची वेळ आहे, खूप छान वाटतंय आणि आता इथे आम्ही बोटिंग करणार आहे. पॅडल बोट घेतले, त्याच्यामुळं इथे जॅकेट घालण्यासाठी दिले. आता लक्षला जॅकेट घालतोय आणि छान संगीत पण चाललेलं आहे, त्याच्यामुळे मस्त ऐकायला मस्त वाटतंय, एकदम छान. त्यानंतर तन्मयने पण इथे जॅकेट घातलंय. हा माझा भाचा आहे, गावाकडून माझ्याकडे खास सुट्ट्यांसाठी आलाय आणि एकदम लहान होते तेव्हापासून माझे भाचे माझ्याकडे राहतात, त्यांना खूप आवडतं माझ्याकडे. तर असं आहे सायंकाळचा व्ह्यू, एकदम छान वाटतंय, मस्त थंड वातावरण झालंय, कारण आज दुपारी पाऊस पण झाला होता.
हाय फ्रेंड्स, आता आपण बोटिंग करणार आहे. फ्रेंड्स, आता आपण बोटिंग करणार आहे. आता आपण
इथे दोघं जण मस्तपैकी पॅडल मारताय आणि भाच्याला पण मस्त पॅडल मारता आलं. मला तर काही जमत नव्हतं पॅडल मारता, कारण मी उलट्या साईडने बसलेली होती त्याच्यामुळे. आणि इथे लक्ष मस्त एन्जॉय करतोय, मस्त बघतोय तो. तिथे मस्त मुलं पोहायला आलेले होते, त्याचं म्हणणं होतं का मला पण पोहायचं. आम्ही असं पहिल्यांदा पॅडल बोट घेऊन बोटिंग करतोय. एरवी फक्त जी मोटरवर चालणारी बोट असायची त्याच्यातच बसायचो, पण पहिल्यांदा आम्ही अशी डेअरिंग केली पॅडल बोट घेऊन. भीती फार वाटते. इथे ना एक मोटर बोट गेली, जी जोरात गेली आणि त्याच्यामुळं त्या नदीतलं पाणी एकदम जोरात हलायला लागलं, म्हणजे लाटा आल्यासारखं झालं. मग आमची बोट हलायला लागली, तर मला खूप भीती वाटली, कारण आमच्यासोबत सगळे दोन छोटे छोटे मुलं आहेत, त्याच्यामुळे भीती वाटली. पण तसं आजूबाजूला पोहणारे मुलं होते, त्याच्यामुळे काय वाट- इथे आम्ही बोटिंग करतोय, त्याला गांधी तलाव असं म्हणतात. इथे मस्तपैकी पक्ष्यांचा थवा उडताना दिसला. अं, लक्ष मस्त बघतोय. इथल्या सगळ्या पानवेली काढल्या आहेत, त्याच्यामुळे नदी एकदम स्वच्छ दिसते, एकदम स्वच्छ पाणी दिसते. इथे एक राऊंड झाल्यानंतर पुन्हा एक राऊंड आम्ही डबल घेतला. अं, छान वाटतंय मस्त, मुलांना पण आनंद वाटला एकदम. त्याच्यानंतर इथं त्या गाड्या त्या लक्ष्मी आणि तन्मयने खेळायचं म- बोलले की आम्हाला ह्या गाड्या खेळायच्या आहे.
अनेक वैभवशाली साम्राज्यांना जन्म देणारी आणि विकसित करणारी ही दक्षिणा गंगा.
त्याला लक्षला तर थार खूप आवडते, त्याच्यामुळे त्या छोट्या थारमध्ये बसला तो आणि बोलला की मम्मा ही छोटी थार बघ किती छान आहे.
गंगेच्या आसनात भरल्या आहेत पवित्र स्वर्ग, देवदेवतांच्या, भक्तवृंद, संत महंतांच्या, राजरजवाड्यांच्या आणि अगणित भाविकांच्या. हाच गोदातटी हेच त्र्यंबकेश्वर क्षेत्र पुढे आपल्या चिरविसाव्यासाठी निवडून निवृत्तीनाथांनी या क्षेत्राची थोरावी वाढविली. ह्याच गोदेच्या आशीर्वादातून साकारले दादासाहेब फाळके ज्ञानपीठ पुरस्कार.
त्यानंतर इथं गोदावरीची महाआरती सुरू होणार आहे, जी ह्या वर्षीच सुरू करण्यात आलेली महाआरती. अ, तर ती आम्ही बघण्यासाठी इथे आलेलो आहे ना. आता थोड्या वेळाने आरती सुरू होणार आहे, तर अ, सगळे लोक त्याच्यासाठी बसलेले आहेत रांगेत बघण्यासाठी. आणि खरंच खूप छान निसर्गरम्य, म्हणजे एकदम वातावरण मंगलमय झालेलं आहे. पॉझिटिव्ह वाईब्स जसे येतात तसं इथे एकदम छान वाईब्स यायला लागलेले आहेत. आणि इथे एक छोटीशी मुलगी दिसली आम्हाला, जी गंधक लावते, तर तिला बोलवलं आम्ही. आणि इथे लक्षला, तन्मयला आणि मला, त्यांना सगळ्यांना तिने गंध लावले.
इथे आमचा गंधक लावून झाला आणि आम्ही सर्वांनी एक फोटो क्लिक केला आणि आता थोड्याच वेळात महाआरती सुरू होते, तर आपण सर्वांनी ती आरती बघूया.
हर गंगे हर हर गोदा हर हर गंगे हर हर गोदा हर हर गंगे.
ब्रह्माचल सुरवर जगदीशे अनुग्रहिला, पावन धारा लेऊन गिरिवर ग्रही भरला. लेऊनी जल स्वर्गीचे जव भूवर आली, दक्षिण गंगा नामे ख्याती तव झाली. दर्शन घेता सकल हृदये झाली, अमृत योगे धरणी चिरसुफला झाली. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, देवी शक्ती गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी. त्र्यंबक क्षेत्रा माझी येता उतरुनी, ओसंडे शिवतत्व आनंदे भरुनी. विजनी कुंभाचे तव मेळे जमवोनी, तीर्थे कुशावर्ता दासी उद्धरुनी. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, देवी शक्ती गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
हृदयारविन्दे भवं भवानी सहितं प्रदीप्तभासा ससङ्गतेन नीराजनं ते जगदम्ब पूर्वे. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कर्पूरनीराञ्जनदीपं सागरं सर्वदेव नमस्कारां केशवं प्रतिगच्छति. समस्त तीर्थदेवतेभ्यो नमः. साष्टांग नमस्कारा. प्रदक्षिणां कुर्यात्. यानि कानि च पापानि जन्मान्तरे.
आरती झाल्यानंतर इथे आम्हाला मस्त पिंक कॅन्डी दिसली. लक्ष्मणे मला पिंक कॅन्डी पाहिजे मम्मा, त्याला पिंक कॅन्डी घेऊन दिली आम्ही. आम्हाला पण खूप आवडते पिंक कॅन्डी. तर तुम्हाला आरती बघून व्हिडिओवरच किती प्रसन्न वाटत असेल, तर तिथे त्या ठिकाणी गेल्यावर आम्हाला किती प्रसन्न वाटत असेल आहे ना. तुम्ही पण एकदा व्हिजिट द्या आणि खरंच पॉझिटिव्ह वाईब्स एकदम छान येतात, एकदम प्रसन्न वाटतात. यानंतर आम्ही दिवा व्हायला, सगळ्यांनी वाहिले दिवे, त्याच्यामुळे आम्ही पण व्हायला आणि मस्त वाटत होतं, खरंच खूपच छान वाटत होतं. आणि लक्ष्मण म्हणे असं का करते मम्मी, तर त्याला पण हे सगळ्या गोष्टी मी सांगत असते आणि त्याला पण कळतात की काय करते मम्मी. आणि आता आम्ही निघालो एक घरी, संध्याकाळचे साडेसात वाजले, त्याच्यामुळे घरी निघालो आहे आम्ही. आणि मस्त वाटलं इकडे आल्यानंतर, एकदम प्रसन्न वाटलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, see you, take care.